मस्तकी तो ठेविला कर. कोणाला तरी कोणीतरी भेटावं लागत. दगडाला सुद्धा देव पण येत. मूर्ती कशाची? दगडाची, पण तिला सुद्धा काय येतं माऊली? देव पण येतं. तसं कोणाला तरी कोणीतरी भेटल्यानंतर ते सिद्धपणा येत असतो. आणि ती गुरु परंपरा अनादिकालापासून आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार जोजविले. मूळ जे आहे गुरु परंपरा, आदिनाथ उमा बीज प्रगटले. म्हणून या ठिकाणी जी गुरु परंपरा प्रत्येकाला गुरु करावा लागला. जे दिव्य आहे, भव्य आहे, जे आपल्याला माहित नाही, जे दृष्टीच्या पलीकडे आहे, ते दृष्टीमध्ये आणण्याचं कार्य गुरुमाऊलींकडून झालं. जे अमूर्त रूपामध्ये आहे, आताच विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरी, मूळ निराकार असणारा तो पर परब्रह्म परमात्मा सगुण झाला, म्हणजे आकारामध्ये आला. अमूर्त होता तो मूर्तीमध्ये आला तुमच्या आमच्या सर्वांच्या उद्धारासाठी. ज्या ज्यावेळी धर्मावर संकट आलं, देवाने अवतार घेतले. मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी हे दहा अवतार अधिक चोवीस अवतार. पण प्रत्येक अवताराला सुद्धा गुरु करावा लागला. आणि म्हणून गुरु परंपरा आघाताची आहे. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, लोहपरिसाची नसावी मास, सद्गुरु महिमा अगाधची. म्हणून आपणा सारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. आपण सर्व ज्ञानवंत गुणवंत या ठिकाणी बैठक बसला. एक पंधरा वीस मिनिटं अशोक भाऊ माझ्या वाट्याला सेवा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी फार सुंदर गुरुमार्गाचं वर्णन केलं. माझी देवपूजा आणि पाय तुझे गुरुराया, गुरुचरणाची माती हीच माझी भाग्यरथी, गुरुचरणाचा बिंदू हाची माझा शिरसिंधू, गुरुचरणाचे ध्यान हेची माझे संध्या स्नान, तुका म्हणे ऐसे गुरु चरण त्यांचे हृदय धरू. आणि म्हणून सद्गुरु कृपा फार महत्वाची आहे. आतापर्यंत आपण जे गायन ऐकलं, मंत्रमुग्ध करणारं गायन, गेले चार चार पाच पाच दिवस ज्यांचा पूर्णपणे वैखरी बोलून बोलून गाऊन हे झाली, तरी त्यांचं त्यांना अभंग त्या रूपामध्ये नेता येतो, याला म्हणायचं गुरुकृपा.
म्हणून या ठिकाणी गुरुपौर्णिमा उत्सव भोरवाडी मंडळ आपल्याला खूप खूप धन्यवाद. गणेश भाऊ या जी सेवा वाटायला आलेली आहे, सद्गुरू माऊलीला काय द्यायचं, आपल्याला माऊलीने काय दिलं, जे धन दिलं ते बाकी अलौकिक आहे. माऊली सद्गुरू माऊलीकडून जे मिळत आपल्याला, आता साहेबांनी वर्णन केलं, गुरुराज महाराज धनाड्या सावकार मोठा, पण कशाचे सावकार? ज्ञानाचे. अनाम गावामध्ये दुकान मांडले नाही कसला तोटा, जे जे पाहिजे ते ते मिळते अफाट त्यांचा साठा, आणि ज्यांना पाहिजे माल त्यांना अधिक गाठा. गुरु सखाराम म्हणे दुकानात सर्वांचाच वाटा, बाबू गंगाराम म्हणे परिमाल भरू नका खोटा. सकळाशी येथे आहे अधिकार, तुम्हा आम्हा सगळ्यांना अधिकार आहे. यारे यारे स्थान थोर आणि अशी वस्ती नारी नर. उद्या ताई तुम्ही बसल्या म्हणून थोडं आठवते बरं का. उभारीला हात जगी दाखवली मात, देव बैसले शासनी, आल्या याचकाशी पुरे धनी. आतापर्यंत जी सगळी सेवा झाली, आता जात असताना पांडुरंगाचा अभंग झाला, प्रत्येकाला गुरु मिळाले. देव सुद्धा विटेवर उभा राहिला, हा गुरु परंपरेमुळे उभा राहिला. बघा बरं का, भगवान श्रीकृष्णांनी गुरु केले सांदीपनी, प्रभू रामाने गुरु केले वशिष्ठ, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी गुरु केले बाबाजी चैतन्य, ज्ञानेश्वर माऊलींनी गुरु केले निवृत्तीनाथ महाराज, निळोबारायांनी गुरु केले तुकाराम महाराज वैकुंठाला गेले, तिथं अनुष्ठान मांडलं, परंतु देवानी तुकाराम महाराजांच्या रूपात येऊन दर्शन दिलं, तेव्हा मनाचं समाधान झालं. सद्गुरु परंपरा ही फार आघात आहे. आपल्यापर्यंत जे काही आलं, आपल्यापर्यंत जे काही आलं, गुरु कोणत्या रूपामध्ये आहेत, ध्यानी कसे आहेत, काळे आहेत का गोरे आहेत, उंच आहेत का बुटके आहेत, हे नाही. म्हणून गुरुमाऊलींची सुंदर अशी साखी आहे. सज्जन दुर्जन पाहुणा दोस्तीचा हात पुढे करा, जशी संगती तशी मनोवृत्ती विसरू नको जरा. ढवळ्या शेजारी पवळा बांधता, सुदाम्याला मित्र मिळाला कोण? भगवान श्रीकृष्ण. देवाची मैत्री झाली. काय होतं सुदाम्याकडे माऊली? मुठभर पोहे. पण त्या पोह्यामध्ये एवढी ताकद होती का त्या देवाला सुद्धा अख्खी नगरी सोन्याची करावं लागली. ताकद कशामध्ये आहे? त्या पोह्यामध्ये. आपल्या सुद्धा गुरुभक्तीमध्ये एवढी ताकद आहे. देव विटेवर उभा राहिला कोणासाठी? पुंडलिकासाठी. पुंडलिक काय करतोय गणेश भाऊ? आई वडिलाची सेवा. आणि पुंडलिकाला आई वडिलाची
माता पित्याची सेवा करीतो पुंडलिक बोळा, पुंडलिक बोळा, यान लावलाय ग विठ्ठल चरणी लळा, यान लावलाय ग विठ्ठल चरणी लळा,
यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा, यानं लावलाय रे विठ्ठल चरणी लळा. देवाला सुद्धा लळा लावला. पुंडलिकाला आई वडिलांची सेवा करायला सांगणारे कोण होते? पुंडलिकाचे गुरु होते. त्यांचं नाव कुकुट स्वामी. पुंडलिक गेला. पूर्वीच्या काळी त्याच्याकडून असंख्य पाप घडलं गणेश भाऊ. तिथं गंगा यमुना सरस्वतीच्या तीरावर गेला. कुकुट स्वामींचा आश्रम. तीन स्त्रिया आल्या, काळ्या कुट्ट कभिन्न, झाडलोट केली, सडा सारवण केलं, रांगोळी काढली आणि त्या निघून गेल्या. पण जाताना मात्र अतिशय सुंदर स्त्रिया बाहेर पडल्या. पुंडलिक तिथं आला होता, तोपर्यंत आई वडिलांची सेवा नव्हती त्याची बरं का. आणि मग त्याने विचारलं गुरूंना का म्हणे महाराज हा काय चमत्कार आहे, काळ्या कुट्ट तीन स्त्रिया आल्या, सगळी आश्रमाची सेवा केली, झाडलोट केली, सडा रांगोळी सगळं केलं आणि जाताना सुंदर स्त्रिया बाहेर पडल्या, तेज पूर्ण लावण्य, काय चमत्कार आहे. त्यांनी सांगितलं बाळा ह्या तीन स्त्रिया होत्या गंगा यमुना सरस्वती, सगळ्या जगाचं पाप त्यांच्याकडे धुतलं जातंय, म्हणून त्या काळ्या कुट्ट कभिन्न झाल्या. पण साधू संतांची ऋषीमुनींची सेवा करायला आल्या, ऋषीमुनींची सेवा केली, सडा सर्वण केलं, रांगोळी केली, साधू संतांचे पाय धुतले, त्या पुन्हा पवित्र झाल्या, निर्मळ झाल्या आणि ते जे पूर्ण लावण्य घेऊन पुन्हा जगाच्या कल्याणासाठी धावायला चालल्या.
तुला जर हे पुण्य करायचं असेल पंढरीला जा, लोहदंडाला, आणि आई वडिलांची सेवा कर. गुरुचं वचन मानलं आणि म्हणून देवाला सुद्धा विटेवर उभं राहावं लागलं. रामायणामध्ये आपण सिद्धांत ऐकला, वाल्या कोणाने खूप पाप केलं, परंतु त्याला गुरु भेटले. कोणाला तरी कोणतरी भेटावं लागत. रामभाऊ नारद भेटले, म्हणजे कोणासाठी कशासाठी? त्यांनी सांगितलं मी माझ्या बायकोसाठी करतो, पोरांसाठी करतो. म्हणले जा विचारून ये, जो करीन तो बरी. आम्ही कमवायला सांगितलं तुम्हाला, पण असं कमवायचंय काय? तुमचं पाप तुम्हाला, पुण्य मात्र आम्हाला. आणि म्हणून कोणी वाटीकरी झालं नाही, पश्चाताप झाला, पाय धरले, राम नाम दिलं नारदांनी, पण ते सुद्धा उलट जपलं. भाऊ गुरुने जे दिलंय बघा बरं का, त्या नामामध्ये एवढं सामर्थ्य आहे का उलट जरी जपलं तरी त्या वाल्याचा वाल्मिकी झाला. रामायण लिहिलं, जे लिहिलं तसंच घडलं. एवढी ताकद एका माणसाच्या लेखणीला, एका पापी माणसाच्या लेखणीला देवाला सुद्धा मान द्यावा लागला. का? नाम. कोणतं नाम? गुरुनाम. म्हणून डवळे शेजारी पवळा बांधतो, चला जशी होते तर आपण कोणत्या पंक्तीला आहे याला फार किंमत आहे. भाऊ आपण
अव द्राक्षाचा वेलू लिंबावरी गेला,
द्राक्षाचा वेलू लिंबावरी गेला,
द्राक्षाचा वेलू लिंबावरी गेला,
द्राक्षाचा वेलू लिंबावरी गेला.
कडू कार्य झाला संगती मुळ, संगती मुळ, कडू कार्य झाला संगती मुळ.
कडू काव झाला संगती गुण, संगती गुण, कडू काव झाला संगती गुण.
धन्यवाद साहेब. द्राक्ष कसं होतं? गोड होतं, पण ते लिंबाच्या झाडावर गेलं, ते काय झालं? कडू झालं. गुण कोणाचा लागला? संगतीचा. ढवळ्या शेजारी पवळा बांधला आणि वान नाही पण गुण लागला. म्हणून ढवळ्या शेजारी पवळा बांधतो जशी होते तरात, वान नाही पण गुण लागतो.
राया
गणपत बाबांचा पंत पारख. विलास भाऊ, फार सुंदर नाव दिलं बाबांनी, पारख. जे पारखून केलं ते. म्हणून गणपत बाबांचा पंत पारख, संत संग करा. कोणाची संगती करा? साधू संताची संगत करावी. संताची वासना जाईल जळून, देव माझा मी देवाचा, अंतरी येईल कळून. अंतरी म्हणजे शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. पण देवापर्यंत जाण्याची वाट दाखवणारे कोण? सद्गुरू. म्हणून गणपत बाबांचा पंत पारख, संत संग करा. दत्तात्रयांचा शिष्य गोधाराम
हरी हरी हरी.
लोखंडाला सावंत भाऊ संगत मिळाली. लोखंडाला कोणाची? परिसाची. काय झालं लोखंडाचं? सोनं झालं. संगतीला फार महत्व आहे. किनकर साहेब नेहमी सांगत आहेत बा, कोळशाची संगत केली तर हात काय होईल? कोळशाची संगत केल्यावर हात काळा होईल. तापल्यावर जर संगत केली तर चटका बसन, आणि थंड झाल्यावर काळा होईल. असं ना साहेब. म्हणून संताची संगती मनोमार्ग गती. आपले माऊली नेहमी सांगतात, मनाला जर ज्याने आवरलं ते संत पदाला जाऊन पोचले. म्हणून मुंडा आधी मन मुंडा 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 आधी मन मुंडा मुंडा.
आदिमना मुंडा मुंडा आदिमना मुंडा.
शाहीर मंडळी, तुम्हाला एक विनंती बरं का, जे तास गेलंय ना त्याच पद्धतीने तास गेलं पाहिजे. पुढचं गेलं जसं गेलं तसं.
मुंडा आधी मना मुंडा
मुंडा आदिमना मुंडा.
मग तुम्ही ब्रह्म धुंडा ब्रह्म धुंडा मुंडा आधी मन
आधी मुंडा
आधी मन मुंडा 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 आधी मन मुंडा.
मन जर मुंडले नाही, मुंडले नाही,
मन जरी मुंडाल्या नाही, मुंडाल्या नाही,
तेथे सद्गुरु करतील काही, करतील काही मुंडा.
आधी मन मुंडा, आधी मन मुंडा, मुंडा आधी मन मुंडा.
आणि म्हणून मनाला आवरलं ते संत झाले. पाच गुरु परंपरेमध्ये वयाचं बंधन नाही. सावंत भाऊ चांगदेव महाराज चौदाशे वर्ष जगले, पण गुरु कोणाला करावं लागलं? मुक्ताबाईला. पत्र पाठवलं पण काही लेखा ना चांगदेव महाराजाला. म्हणले तीर्थरूप वयाने लहान आहेत आणि चिरंजीव लिहावाचं ज्ञानाने मोठे आहेत. कोरच पत्र धाडलं. मुक्ताबाईंनी ते पत्र पाहिलं, म्हणे चांग्या कोराच राहिला पत्रासारखा. चरण धरले, माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांगदेव योगी यानं तिला मानलं रे गुरु. असा काही बोध केला. पासष्ट अभंग लिहिले माऊलीने चांगदेव महाराजांना बोध करण्यासाठी. ग्रंथाचं नाव आहे चांगदेव पासष्टी, गुरु शिष्याचा संवाद.
चांगदेव पासष्ट. वा.
ज्ञानेश्वरी लिहिल्या गेली. वर्णन आहे गुरु शिष्य संवाद. गुरु आहे श्रीकृष्ण आणि शिष्य आहे अर्जुन. ज्ञानेश्वरी. सद्गुरू आणि शिष्याचा संवाद हा अनेक ठिकाणी योग मार्ग, समाधी मार्ग, शैव पंथ आणि वैष्णव पंथ दोन्हीकडे सुद्धा महाराज गुरु शिष्य परंपरा. म्हणून कुठलाही विवेचन न लांबवता हरिमामा एक पद घेताय नामावर आधारित, कारण कार्यक्रम ज्या पद्धतीने चालला त्याच पद्धतीने विषय पुढे आहे. किनकर साहेबांनी गुरुनामाचा महिमा गायला, गणेश भाऊ लोंढेंनी त्याच पद्धतीने पद गायलं गुरुनामावर आधारित, खरमाळे भाऊंनी तसंच गायलं, म्हणून त्याच वाटणी जग जायाचे असे समजा क्षणभंगुर काया, हरिभजनामध्ये सावध असावा, व्यर्थ न शिवाया.
राया दाजी जिर जिर जिरा हे हा राया दाजी जी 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 दाजी तन जिर र जिर र दाजी तन हरी हरी हरी
चौदा कल्प आयुष्य मार्कंडे गौतम तृण श्री धरती, ते मानिती तशी पाता तुमची आमची काय कीर्ती.
हरी राया
सावंत भाऊ, हा देह सोडून सगळ्यांना जावं लागलं. ऋषी मुनी तपस्वी देवादिकांना सुद्धा देह सोडून जावं लागलं. प्रत्येक अवतार सरला आपलं कार्य पूर्ण करून. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ, सावधान संत समागमी करावी तातडी. म्हणून हरिभजनामध्ये सावध असावे, व्यर्थ जासी वाया. गौतम ऋषी त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरी प्रदक्षिणा बऱ्याच जणांनी केली असेल. तिथं गौतम ऋषींचं मंदिर आहे भाऊ. महान तपश्चर्या. जाताना पेरत जायचे, येताना ते सगळं काढीत यायचे पीक. कशाला? स्नानाला. ती पिंडी डोक्यावर. एवढी महान तपश्चर्या. मार्कंडेय ऋषी महान तपश्चर्या. परंतु हा देह नाशवंत आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. रामभाऊ, परमार्थाची भाषा पचायला कठीण आहे, पण ईश्वर भक्ती किती श्रेष्ठ आहे याचं विवेचन अनादी काळापासून या पदामध्ये आलं. लक्षपूर्वक ऐका. चौदा कल्प आयुष्य मार्कंडे गौतम तृण श्री धरती, ते पाणी ती तशी पाता तुमची आमची काय कीर्ती.
माझे रामा जावळे रामा ये दिरया ये दिरया रा रा री री री.
बदगलभ्य रोम हर्ष कपिल मुनींचे दिवस सरती. ऋषीचं कुळ विचारायचं नाही आणि नदीचं मूळ सुद्धा विचारायचं. उजताई, प्रत्येक नदीची सुरुवात कुठे होती? डोंगरात. नदीबाई आई माझी, आई माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेपोटी येते भूमीवर. आणि मग प्रत्येक नदीचा उगम कुठे झाला? आधी ती गुह्य आहे, गुप्त आहे. गाईच्या तोंडामधून नदी उगम पावली. कुठे बघा, जेवढ्या जेवढ्या नद्या उगम पावल्यात, गंगा, यमुना, सरस्वती, आपल्याकडे गोदावरी, भीमा, त्र्यंबकेश्वरला जा नाही तर भीमाशंकरला जा, नाही तर तिकडे महाबळेश्वरला जा. प्रत्येक नदीचं कधी प्रगट झालं ते पाणी? त्या गाईच्या गोमुखातून. तसं ऋषीचं मूळ सुद्धा विचारायचं नाही, ते अनादी. म्हणून हे बद्दालभ्य, रोम, हर्ष, कपिल ह्या मोठ्या मोठ्या तपस्वींचे सुद्धा दिवस हे झाले. का तर हे नाशवंत आहे कोणी, पण नेमकं अविनाशी काय आहे ते दाखवण्यासाठी सद्गुरु माऊली म्हणून साहेब.